नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना शुभप्रभात. एक आठ साडेआठ वाजलेत आणि मी मळीमध्ये आलो आहे. मित्रांनो, खूप दिवसानंतर मी ब्लॉग करतो आहे तुमच्यासाठी. खूप व्यस्त होतो कशामध्ये, तर हे बघा, भात कापणीमध्ये. भात कापणीमध्ये जास्त दिवस व्यस्त होतो, तर त्याचं कारण असं की यावर्षी पावसाने खूप त्रास दिला आहे मित्रांनो. इतका त्रास दिला आहे की लोक भात कापायचे सोडून पण थांबलेत आठ आठ दिवस. एवढा बेकार पाऊस पडतोय. म्हणजे आम्ही दोन प्रकारचं भात केलं होतं, एक महान आणि एक हळवं. आता महान आणि हळवं म्हणजे काय, तर महान जे आहे ते खूप जरा उशिरापर्यंत पिकतं आणि जे हळवं आहे ते लवकर पिकतं. ते दिवस कमी जास्त असतात, म्हणजे महानचे भरपूर असतात आणि हळव्याचे कमी जास्त असतात. तर आम्ही हा जो खालचा पट्टा आहे इकडे, तिकडे हळवं केलं होतं, म्हणजे लवकर पिकणारं. आणि ते पाऊस दिवाळीनंतर पाऊस जो सुरू झाला खूप सारा, त्याच्या आधी आमचं कापून ते आम्ही घरी घेतलं होतं सुकून वगैरे, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम झाला नाही. पण मित्रांनो, वरती जे आमचं भात होतं ना ते खूप महान होतं, म्हणजे वेळाने होणार होतं, तर ते राहून गेलं. आणि आज जवळजवळ आठ तारीख आहे नोव्हेंबरची. इतक्यात आमचं भात कधीच झोडून झालं असतं, कापून झालं असतं. म्हणजे जवळजवळ वीस एक तारखेला ऑक्टोंबरच्या तयार होतं भात, तेव्हा झालं असतं. पण हे महान असल्यामुळे थोडं लेट पण झालं असतं, म्हणजे एक अठ्ठावीस एकोणतीसपर्यंत झालं असतं पूर्ण कापून झोडून वगैरे. पण यावर्षी त्या पावसामुळे एवढी वाट लागली आहे की भाताचे पूर्ण नुकसान झालं आहे. बघा, मी तुम्हाला दाखवतो, आजचा जो व्हिडिओ आहे त्याच्यासाठीच केला आहे मी. म्हणजे काही नुकसान झालं ते आमचं तुम्हाला दाखवणार आहे मी. म्हणजे पूर्ण वाटच लागली भाताची, ते तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ केला आहे. आणि सध्या बाहेर काय परिस्थिती चालू आहे, म्हणजे काय आम्ही केलं आहे, काय करतोय ते दाखवायचं होतं. तर मित्रांनो, आमची जी भाजी भाजी असते उन्हाळ्याची, तर ती इतकं झाली पाहिजे होती, पण काय झालं आहे, पावसामुळे आमचं काम जे सगळं आहे ते राहून गेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही कुळीत वगैरे तो पेरला नाही आहे. आणि या ठिकाणी बघा, मी आता आत्ता सध्या ते सुरू केलं आहे, म्हणजे मळ्या साफ केल्या आहेत बघा. पूर्ण बांधावरती जे हे आहे ना, हे जे बांधावरती असतं वऱ्या वगैरे नाचणं लावलेलं आहे, त्याचे दांडे कापून वगैरे आहेत ना, ते वऱ्या कापून घेतल्यानंतर दांडे शिल्लक राहतात, ते कापून वगैरे ते पूर्ण बघा ह्या मळ्या तेवढ्या साफ केल्यात. आणि इकडे मशीन तयार करून आता साफ वगैरे त्याचं सर्व्हिसिंग करून घेतलं आहे, ते ठेवलं इकडे. आता ह्या मळ्या मी रात काल मशीन लावून, म्हणजे गवत कापायचं मशीन लावून साफ केल्यात पूर्ण बांध वगैरे. आता हे उकळायचं आहे, नंतर ते पेरणार सुकल्यानंतर, मग वेळ होणार बऱ्यापैकी यावर्षी का शेतीला, म्हणजे उन्हाळी जी भाजी आहे ती इकडे आमची खूप भाजी असते. तर ह्या सगळ्या मळ्या अजून कापायच्या आहेत, म्हणजे वरी वगैरे काढायचे आहे, खूप काम आहेत, ती होऊ देत, मग आम्ही भाजी करणार ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला आता आमचं जे वरचं भात आहे ना, थोडं कापायचं आहे, ते काय नुकसान झालं ते दाखवतो. पण त्याआधी आम्ही इकडे ज्या लास्टच्या मळ्या आहेत ना, त्या मळ्यांच्या साईडहून थोडा भात ठेवतो. तर ते कोणासाठी माहिती आहे, रानातले पक्षी, कोंबडी, मोर, लांडोर, बऱ्याच प्रकारचे पक्षी आमच्या इथे शेतामध्ये येतात. आमचं घर साईडला आहे आणि पूर्ण जंगल आहे साईडून, बाकी कोणाचं रहदारी नाही, काय नाही काय नाही. आमचं जे घर आहे ते लास्टला येतं आणि लास्टला असल्यामुळे बाजूला जंगल आहे पूर्ण, वरती लांब खूप मोठं जंगल आहे, आम्ही लास्टला राहतो. तर ते इकडे आम्ही ठेवलं जातं, ते तुम्हाला दाखवतो. त्याचबरोबर मित्रांनो, निसर्गाचा एक चमत्कार म्हणजे निसर्ग कसा असतो बघा, की जेव्हा पाऊस असतो तेव्हा जे कोळी आहेत रानातले ते असे उभं घर बांधतात. तुम्ही कोळ्यांचं घर बघितलं बघितलं असाल, ते असं असं गोल गोल असतं, तर ते असं घर बांधतात. पण जेव्हा पाऊस जातो, थंडी पडते, त्यावेळेला कोळी कसं घर बांधतात, ते असं भि जमिनीवरती असं पूर्ण पसरणारं घर बांधतात. आणि समजायचं की असं घर बांधलं की पाऊस गेला असं समजायचं. असं फार पूर्वीपासूनचे हे आहे की असं जर बांधलं की घ असं घर बांधलं की पाऊस जातो. आणि त्याप्रमाणे आता चार पाच दिवस झालेत की अशी घरं आमच्या मळ्यांमध्ये भरपूर बांधलेत, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. पण ते एवढं सुंदर दिसतंय ना की त्याच्यावरती दवाचं पाणी पडलं, सकाळची वेळ आहे, त्यावरती दवाचं पाणी पडलं आहे, तर ते खूप छान असं खूप छान दिसतंय. ते तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. आणि तिकडचं ते भात पण दाखवतो, नंतर आपण वरती जाऊया. तर हे बघा या ठिकाणी आहे, हे बघा या ठिकाणी कोळ्यांनी घरं बांधली आहेत. हे बघा तुम्ही दाखवतोय, मळ्यांमध्ये खूप सारे हे व्हाईट कलरचं, सफेद कलरचं, पांढऱ्या कलरचं तुम्हाला दिसतंय डॉट स्पॉट स्पॉट थोडे थोडे बघा, ते अगदी सगळी कोळ्यांची घरं आहेत आणि ते किती सुंदर दिसत बघा. जवळून आपण बघूया, त्याच्यावरती पाणी पण आहे. हे बघा, आता हे कॅमेऱ्यामध्ये तेवढंसं फार सुंदर दिसत नाही आहे, पण ते माझ्या डोळ्यांना खूप छान असं ते खूप छान दिसतं. म्हणजे त्याच्यावरती सूर्याची किरण जी पडत आहेत त्याच्यामुळून त्याच्यामधून जे कलर निघतात ना बाहेर, ते कॅमेऱ्यामध्ये नक्कीच दिसत नाही आहेत आणि ते मला दिसत त्या समोर असल्यानंतर ते खूप छान दिसतं मित्रांनो. मळ्या कापल्यानंतर आहेत ना खूप वेगवेगळ्या प्रकारचे कीटक पण आपल्याला बघा, खूप कलरचे, खूप रंगाचे, खूप आकाराचे वेगवेगळ्या प्रकारचे कीटक दिसत बघायला मिळतात. या ठिकाणी पण बघा एक खूप छान असं आहे. आता कॅमेऱ्यामध्ये त्याला दाखवणं मला तेवढं शक्य नाही आहे, कारण तेवढा आपल्याकडं मोठा कॅमेरा नाही आहे, मोबाईलचाच कॅमेरा मी तुम्हाला दाखवतोय. तो किती छान दिसतोय बघा, किती मस्त आहे कलर त्याचा. असे बऱ्याच कलरचे जांभळ्या, निळ्या, हिरव्या खूप रंगाचे आपल्या इथे ते कीटक वगैरे बघायला मिळतात. हे बघा या ठिकाणी पण, या ठिकाणी पण बघा घर आहेत आणि कोळ्यांनी खूप सारी घरं बांधली आहेत तिकडे, खूप म्हणजे खूप. त्यांचं एक हे असतं, तोंड असतं घात जायला, तर आणि ते आत बिळा होल असतो, बीळ असतो, होल त्याच्या हा मध्ये जो आहे ना हा होल आहे, ह्या होलामुळे ते या ठिकाणी बघा दाखवतो, या ठिकाणी तो आतमध्ये जातो आणि याच्यावरती हे जे घर बांधलं आहे याच्यावरती तो आता कोण कीटक वगैरे याच्यावरती आला तो तो अडकतो आणि तो मग खाऊन त्याला पकडू शकतो. अशा प्रकारचं हे घर असतं. तर अशी खूप सारी इथे घरं बांधलेत बघा इकडे, खूप सारी सगळ्याच मळ्यांमध्ये आहेत, जेवढ्या आमच्या मळ्या आहेत. या ठिकाणी नाचणा जो बांधावरती असतो तो आम्ही काढला आहे आणि इथे वाळायला घातला आहे पत्र्यावरती. बघा यावर्षी म्हणजे हे दोन दोन मळ्यांचंच आहे, दोन किंवा एक मळ्याच्याच बांधावर, एक खालचे जो दोन मळ्या आहेत त्याच मळ्यांच्या बांधाचा हा आता आम्ही साफ केलेल्या मळ्याच्या बांधाचा हा नाचणा आहे. खूप कमी मिळाला आहे, खूप भरपूर भेटतो. बांधावरती करतो आम्ही भाताच्या साईडून. तर खूप हा बघा या प्र या या प्रकारे आता जे इथं केला बघा हा नाचणा, हा नाचणा आहे आणि वरी तर बांधावरती केला जातो, मग बऱ्यापैकी मिळतो. पण यावर्षी मित्रांनो खूप कमी मिळाला आहे. आणि या ठिकाणी बघा तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मी की जी साईडची मळी असते, साईडच्या आमच्या कुंपणाच्या आजूबाजूच्या मळ्या असतात ना, त्या मळ्या आहेत त्या आम्ही थोड्याफार थोड्याफार ठेवतो. म्हणजे का तर पक्षी आणि मोर वगैरे जे कोण असतील त्यांना खायला मिळू दे म्हणून. ते बघा ही मळी आहे ना, आम्ही या साईडून बघा इथून हे कुंपण आहे साईडचं, जास्वंदीची पूर्ण जास्वंदीचं झाडांचं कुंपण केलं आहे. फुलं तुम्हाला इथे बघायला मिळतील, खूप सारी फुलं असतात, एवढी फुलं असतात ना की खूप बघा किती वरपर्यंत पूर्ण झाडं भ- लाल लाल भरलेली असतात एकदम. जास्वंदीच्या सगळ्या प्रकारचे आहेत, वेगळ्या प्रकारच्या. इथे पण हे बघा, हे वेगळ्या प्रकारचं जास्वंदीचं फुल आहे, तुम्ही पाहिलं असणार नक्कीच. इकडे हे हे आहे. आणि आपलं जे रेग्युलर लालवालं असतं इकडे मावळलं, इकडे बघा इकडे खाली आले, असे बरेच प्रकारचे आहेत इकडे, आणखीन पुढे असतील. पण सांगायचं म्हणजे हे बघा हे आहे ना आम्ही असं ठेवतो. आता त्याने ते कोण मोर वगैरे जे पक्षी आहेत त्याने ते खाली घेऊन घेऊन वा उलटं सुलटं केलं आहे, पण ते आम्ही ठेवलं जातं. तर हे येणार इथून, ह्या इथून गॅपमधून ते येतात आणि इकडे संध्याकाळची किंवा सकाळी सहा वाजता वगैरे इकडे सगळे पक्षी असतात, मोर असतात, कोंबडी असतात इकडे खूप. संध्याकाळची पण असतात पाच वाजता, सहा वाजता, सात वाजता अंधार पडेपर्यंत. तर इकडे असं असतं. तर हे आम्ही खास त्यांच्यासाठी ठेवतो. अजून वरच्या पण मळ्यांमध्ये ठेवलं आहे अशा प्रकारे. आणि ह्या सगळ्या आमच्या इथून अशा मळ्या आहेत वरती बऱ्याचशा आहेत. आणि ह्या सगळ्या आहेत त्या आम्ही आधी कापल्या होत्या किंवा पाऊस पडायच्या आधी, आणि पाऊस पडला लागल्यानंतर मग पूर्ण वाट लागली आहे. आता जाऊया वरती, वरती गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो, थांबा. हे बघा मित्रांनो, मी आता त्या खालच्या मळीतून इकडे वरती आलो आहे. आता हे जे भात आहे ना, हे तुम्हाला म्हटल्याप्रमाणे महान जे भात होतं उशिरा पिकणार ते आहे. आणि त्याच्या मळ्या आहेत त्या सगळ्या वरती होत्या तिकडे, तिकडच्या मळ्यात ही पण नव्हती, ही त्याच्यावरची जी मळ्यात आई आहे तिथे तुम्हाला बघायला मिळेल, दाखवू आपण जाऊया वरती, तिकडे होती. आणि तिकडचं ते भात आहे ना, तर तिकडे खूप झाडांची सावली असते, वरती झाडं आहेत ना ती सगळी आंब्याची वगैरे, तिकडे सावली असते, त्यामुळे त्या मळ्यातनं घालता येत नाही. जाऊया आपण तिकडे, पण त्या मळ्यातून घालता येत नाही म्हणून हे सगळं आम्ही उचलून इथे खाली आणून घातले. एक कुठे कुठे निवडून निवडून असं भात निघालं बघा. आता हे काल कापलेलं आहे बघा इकडे, ते खाली पडल्यामुळे उंदरांनी पण वाट लावली आहे ह्या वर्षी. हे बघा, हे सगळी हुंदरांची घरं आहेत, सगळी हुंदरांची उंदरांची एवढी घरं आहेत ना की त्यांनी पूर्ण मळ्या मळ्या भरल्या आहेत माती काढून काढून, खूप माती काढलेली आहे. हे बघा, हे काल कापलेलं भात आहे इकडे. आणि सगळ्या मळ्यांमध्ये ना पूर्ण पूर्ण असं सगळं ते उंदरांनी माती काढली आहे. त्याचं कारण काय असं तरी ते रानातले जे डुक्कर आहेत त्यांनी त्यांची चांगली सोय केली, म्हणजे ते मळलं ना तर ते उलटं सुलटं खाली पाडलं, त्याच्यामुळे ते पूर्ण खाली आलं जमिनीवरती आणि ते त्यांना खायला एकदम सोयीचं झालं. आता हे बघा, हे आम्ही काल कापलेलं आहे थोडं थोडं, खूप त्रास होतो कापायला. दाखवतो उंदरांचं नाव इकडे. हे बघा, आता हे सगळं उंदरांनी केलेलं आहे. इकडे ना हे गवत आहे सगळं, हे भात आहे, मग ॲक्च्युली ते सगळं गुंडळून गुंडळून त्यांनी घेतलं आहे. बघा इकडे मातीच माती सगळी, पूर्ण बांधाला माती आहे, पूर्ण जो बांध आहे ना पूर्ण सगळा असं मातीने भरला आहे, उंदरांनी माती हे केलं आहे, काढली आहे सगळी. हे बघा या ठिकाणी बघा, आता हे कापायची सुरुवात केलेली आहे, पण खाली किती पडले तुम्हाला दाखवतो. हे बघा भात, म्हणजे जी केसरं आहेत भाताची लोंब्या, त्याच्यावरती समज जा जर शंभर दाणे असतील तर त्याचे सत्तर दाणे जमिनीवरती पडलेत आणि तीस दाणे आहेत ते केसरावरती आहेत, म्हणजे लोंबीवरती आहेत. एवढं नुकसान झालं आहे. आणि हे बघा, तुम्हाला मी म्हटल्याप्रमाणे डुकरांनी जे वाट लावली होती ते ही बघा इकडे अशी पूर्ण सगळ्या मळ्या एकूण एक सगळ्या मळ्या अशाच आडव्या तिडव्या पडलेल्या आहेत. हे बघा इकडे त्यांचं शेण पण आहे डुकरांचं. हे बघा, ते खूप मजा केलेली आहे बघा इकडे, पूर्ण असं सगळं उलटं सुलटं उलटं सुलटं ते कापायचं खूप त्रासदायक आहे, कापूच शकत नाही. आणि त्याच्यावरती काय हाई पण नाही, जे होतं ते हुंदरांनी पण खाल्लं आहे. त्यात कोंबडी, मोर, लांडोर जे कोण आहेत सगळे पक्षी बिक्षी त्यांनी सगळ्यांनी खाल्ले आहे बघा. आता मी सरळ आत जाऊ शकतो. हे बघा काय काय केलं आहे पूर्ण वाट. हे बघा मी आत जाऊ शकतो भातामध्ये. हे बघा म्हणजे सगळे अख्खीच्या अख्ख्या मळ्याच वर्ष सगळ्या मळ्या आहेत ना त्या सगळ्या अशा केल्या, हे बघा अशा सगळ्या अशा. तर हे कापू पण शकत नाही, आता काय करणार, आता बघूया कसं काय जमतं ते. नाहीतर मग जेवढं येईल तेवढं उभे आहेत तेवढे कांड्या अशा जसं नाचणा वेचतात तसं वेचणार आणि बाकीच्यावरती मग ते गवत कापायचं मशीनने सगळं कापून टाकून देणार, कारण का परत ते त्यात शेती करायची असते त्याच्यामुळे ते राहून जाईल त्याच्यामध्ये. नंतर मग नंतर मग आग लावून टाकणार. हे बघा सगळ्या मळ्या, ती वरची तर बघा काय त्यात एक पण हे उभं नाही. आता वरती पण जाऊया इकडे. मित्रांनो मी सहज ह्या मळीमध्ये चालतोय, तुम्हाला माहिती आहे की किती खाज लागते भाताची, पण बघा ना काहीच उभं नाही आहे. हे बघा, मग तुम्हाला हे उभं वरतून दिसत नाही, पण मी जेव्हा खाली बसून दाखवतो. आता ही मळी आहे भाताची, कापायची मळी आहे बघा.
काय आहे का बघा. आता हे उंच भात दिसतं, एवढं उंच भात असायला पाहिजे. हे दांडे दिसत ना एक एक काड्या, पण खाली बघा कसं आहे, पूर्ण मळीच, म्हणजे सगळ्या मळ्या एकच अशी नाही. आता बघा हे हे बघा इकडे बघा, म्हणजे काहीच नाही शिल्लक अजिबात. हे बघा एक एक काडी कुठे कुठे उभी आहे ती पण त्याच्यावरती काहीच नाही, कारण इकडे कोंबडी मोर वगैरे असतात ना, त्यांनी सगळ्याची वाट लावली इकडे. हे बघा आता ही मळी आहे, काहीच नाही शिल्लक. हे बघा इथे बघा दाखवतो तुम्हाला मी. हे बघा काहीच शिल्लक नाही, अक्षरशः भात रुजलंय बघा खालून. जाऊया आपण खाली. हे बघा हे भात रुजलंय खालून, म्हणजे पडून कधी रुजलंय बघा. तर एवढी परिस्थिती आहे ती, पडून पूर्ण रुजलंय. त्यानंतर आता एक वरची मी दाखवतो. हे बघा ना, हे बघा वाट आहे, काहीच नाही. नुसतं आपण जे झोडून गवत टाकतो ना, झोडून गवत, त्याप्रमाणे इथे टाकलेलं आहे बघा खाली. म्हणजे हे कापू शकत नाही आणि कापणार पण नाही, त्यात काहीच नाही, गवत आहे. म्हणजे गवत जरी आम्हाला हवं होतं असेल तरी पण आम्ही काप काढू शकत नाही, कारण ते कसं कापणार ना. बघा अजिबात वाट आहे बघा. ही मळी आहे कापायची असं तुम्ही म्हणाल, ही मळी आहे कापायची, म्हणजे भाताची मळी. पहिल्यांदा एवढं नुकसान केलं आहे, पहिल्यांदा आमच्या म्हणजे माझ्या लाईफमध्ये मला तर माहीत नाही एवढं कधी नुकसान केलं असेल, कारण ती मळी कापायची टाकून द्यावी लागली, असं नुकसान तर मला माहिती आहे बघा. आता इथे आम्ही हे घातलं होतं धुरी, त्याला काय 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 वास येणारे पदार्थ म्हणजे प्लास्टिक किंवा टायर किंवा वास येणारे जे काय असेल ते टाकलं होतं इथे. त्यानंतर आले काय माहीत नाही, पण ते त्यानंतर काय अशी परिस्थिती झाली तर आता काय मग सगळं टाकून दिलं, काय करायचं. आता ह्याच्यामध्ये काहीच नाही. आता ही कशी कापणार ना मळी. हे बघा हे पूर्ण बाद आहे सर्व, अजिबात काही करू शकत नाही. इकडे हे लावले, बुजगावणं लावले, बुजगावणं, हे बघा हे असं लावले. आता तुम्हाला मी दाखवतो, तर मी सावलीमध्ये आलोय. आता ही जी मळी आहे ना, एवढी आम्ही कापली होती कापण्यासारखी बघा इकडे. आता ही इथपासून अशी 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 एवढी मळी कापण्यासारखी होती, पण पुढे बघा अजिबात काय नाही, अजिबात म्हणजे अजिबात काय नाही कापण्यासारखं, काहीच नाही. तर ह्या पुढच्या मळ्या आहेत ना, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, सात मळ्या ज्या आहेत ना त्या आम्ही कापणार नाहीत. बाकी पण सगळ्यात नुकसान केलं आहे, असं नाही की तेवढ्यात मळ्यांचं नुकसान केलं आहे, सगळ्यात मळ्यांचं नुकसान केलं आहे, पण त्या कसं तर आम्ही कापल्यात एक एक काडी काढून काढून काढून. आता इथे बघा काय परिस्थिती आहे, ही कापलेली मळी आहे, पण त्यामध्ये पूर्ण सगळं असं गवत हुंडा आणि खाली घेऊन घेऊन आता एक एक काडी करून कापलेलं आहे इकडे, असं कसं कसं काढून. आता आई पण तसंच काढते, तुम्हाला मी थोडं दाखवतो की कसं कापते ते. तिकडे जाऊया.
आम्ही सगळेच कापतो. काल आम्ही खूप अंधार पडेपर्यंत कापत होतो, पप्पा, मी, आई, आरोही सगळे. आणि आमच्यासोबत अंशू पण होता मस्ती करायला, उड्या मारायला. त्याचा एक मित्र पण बनला होता, कीड कीड होती, त्याला खूप आवड होती ती, त्या तो त्याचा मित्र बनला होता. आणि ते एकमेकांबरोबरच बोलत होते, मजा खेळत होते आणि आम्ही काम करत होतो. आता इकडे आई कापते, कसं कापते दाखवतो. हे भात आहे बघा, हे असं असं करून करून कसं कापते बघा. फक्त हे गवत काढून घ्यायचं म्हणून कापायचं काम चालू आहे. आणि मळ्या साफ करायला लागतील परत ते, आणि हे दुसरं काम म्हणून ते हे बघा, हे असं खाली पडलेलं गवत, त्याच्यामध्ये हाय काय नाही अजिबात, ते गवत म्हणून कापायचं बघा. एवढं नुकसान आई कधीच पहिले झालं नव्हतं ना,
नाही.
पहिल्यांदा झालं आहे आईला पण. आई पण म्हणजे माझ्या आधीपासून आई आहे तर कापते भात, तिला पण माहीत नव्हतं की एवढं कधी नुकसान झालं होतं पहिल्यांदा, पहिल्या वर्षी. आणि पाऊस पडल्यामुळे राहून गेल्यामुळे झालं. आता साधारण किती वेळ लागेल ही मळी कापायला?
ठीक आहे, दोन तास लागतील जास्ती.
दोन तास. अर्ध्या तासाची मळी होती, अर्धा पण नाही, आणि लवकर झालं असतं. दोन तास म्हणजे बघा किती अशी परिस्थिती आहे मित्रांनो. आता या मळ्या कापायला साधारण दोन तास लागतील ही मळी कापायला म्हणजे. आणि सगळ्या ज्या मळ्या आहेत त्या आवरायला जोवायला जवळपास दोन तीन दिवस लागतील. पण ही दोन तीन दिवसामध्ये जवळपास आमचं सगळं भात कापून झालं असतं, एवढ्या ज्या मळ्या मळ्या आहेत त्या सगळ्या. पण आता ही अशी परिस्थिती त्यामुळे त्या त्याच मळ्यांना इतका वेळ लागेल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इकडेच थांबूया. तर आमचं आज किती नुकसान झालं ते तुम्हाला मी दाखवलं. असं बऱ्याच जणांचं झालं आहे, आमचं झालं असं नाही आहे. पावसामुळे, या राणा डुकरा रानातल्या डुकरांमुळे किंवा आणखीन कोणी प्राणी असेल विध्वंस करणाऱ्या त्या प्राण्यांमुळे सगळ्यांचं नुकसान झालं आहे वाडीमध्ये, गावामध्ये. पण आमचं झालं ते मी तुम्हाला दाखवतोय, कारण पहिल्यांदा इतकं झालं, लोकांचं पण झालं असेल, पण आमचं पहिल्यांदा इतकं झालं ते तुम्हाला दाखवलं. मित्रांनो, नक्कीच कमेंट करून सांगा की तुमचं पण असं झालं आहे का, कुठे कुठच्या गावातून झालं आहे, नक्कीच कमेंट करून सांगा. याचं नुकसान भरपाई पण मिळते, पण आता बघूया काय होतं ते. आम्ही प्रोसिजर कृषी अधिकाऱ्यांना वगैरे विचारलेलं आहे, फॉरेस्टवाल्यांना पण विचारलेलं आहे. आता बघूया काय होतं ते, नक्की काय करावं लागतं ते. तर ते पण मी तुम्हाला सांगेन नक्कीच काय झालं पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये, किंवा आपण इकडचा व्हिडिओ करू तेव्हा तुम्हाला बोलता बोलता सांगेन की नुकसान भरपाई मिळाली की नाही मिळाली आणि ते काय बोलले लोक. तर मित्रांनो, आता पुढच्या आपण व्हिडिओमध्ये भेटूया. आता मी थांबतोय, आईला मदत करायची आहे, तिकडे पण जायचं आहे, कारण ऊन खूप झाल्यानंतर ते खूप त्रासदायक आहे. कारण स उभं असतं भात तर कापू शकलो असतो आपण, पण ते पडलं आहे त्याच्यामुळे ते खूप उन्हातून त्रासदायक आहे, म्हणजे इरिटेट होतं, कंटाळवाणं वाटतं कापायला, मजा येत नाही. तर मी तिकडे चाललो आहे. तर भेटूया आपण एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि या आमच्याकडे भात कापायला. चला.